नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आजपासून आपले व्हिडिओ हे नेहमी येणार आहे, रोज आपले व्हिडिओ येणार आहे. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ब्लाऊज संबंधी पाच अशा गोष्टी सांगणार आहे जेणेकरून तुम्ही नवीन जरी असाल तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही. तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगणार आहे की तुमचा ब्लाऊजचा गळा जर मोठा झाला असेल किंवा तुमचा ब्लाऊजचा गळा जर उतरत असेल तर तुम्ही असे नॉट लावायचे आहेत. यामुळे काय होईल, तुमचा गळा व्यवस्थित जागेवर राहील. आणि हे जे नॉट आहेत हे तुम्हाला, हे जे बंद आहेत हे तुम्हाला रेडीमेड आणायचे नाही. रेडीमेड बंदाची जेव्हा आपण गाठ बांधतो तेव्हा ती पक्की गाठ बसते, त्यामुळे ती ते बंद तुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तुम्हाला असे घरी तयार केलेले बंद लावायचे आहेत. आता दुसरी टीप म्हणजे तुम्ही जे आय करता त्या आयची पट्टी जर तुमची मोठी असेल तर तुम्हाला पाच आय करण्याची ऐवजी सहा आय करायचे आहे. त्यामुळे काय होईल, तुम्ही जर पाच आय केले तर तुमच्या आईच्या मधात खूप गॅप पडेल आणि जेव्हा ती महिला ब्लाऊज घालेल त्यावेळेस असे ब्लाऊज ताणल्यासारखे होईल आणि इथे असे दिसेल. त्यामुळे तुम्हाला जवळजवळ असे सहा आय करायचे आहे. ही पट्टी जर मोठी असेल, ही पट्टी जर लहान असेल तर तुम्ही पाच आय तयार करू शकता. आता तीन नंबरची टीप आहे आपली की तुमची ब्लाऊजची कटोरी ही गोलच यायला हवी. ज्यावेळेस तुमच्या ब्लाऊजची कटोरी गोल येते त्यावेळेस ती कटोरी तुम्हाला एकदम परफेक्ट बसते. आणि ब्लाऊजची कटोरी गोल येण्यासाठी कसे माप घ्यायचे, काय करायचे ते सर्व काही मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्यात शेवटची आणि पाच नंबरची टीप ही आहे की तुमची जे कटोरी आहे त्या कटोरीचे जे टक्स असते ते सरळ रेषेमध्ये उभ्या रेषेमध्ये यायला हवे. खूप साऱ्या महिलांचे हे टक्स तिरपे असतात, हे टक्स असे इकडे असतात बघा, असे असे तिरपे असतात. कटोरीचे टक्स कधीही सरळच यायला हवे. त्यासाठी सुद्धा माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला बारीक बारीक टिप्स देऊन मी माझ्या चॅनलवर ब्लाऊज शिकवणार आहे. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर काही शंका असतील ब्लाऊज संबंधी तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.